मोबाईलमध्ये पाहून.
या देशामध्ये कुत्र्या मांजरावरती बजेट आहे ताई. कशावरती? कुत्र्या मांजरावरती बजेट आहे. आणि माणसासारखे माणसं आम्ही नाही तर, आम्ही काय जनावर नाही तर माणसं आहेत, पण माणसावरती बजेट नाहीये. ही पहिली कार्यकर्त्यांनी गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. नाही तर तुकाराम कोळी जन्माला आला आणि पाणी वाहून गेला. मला वाटतं ह्याच्यासाठी काय आपण जन्मले नाही तर. कार्यकर्त्यांनी गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. संवाद यात्रा आयोजित केलेली आहे. हे महाराष्ट्रामध्ये अडीच हजार किलोमीटर फिरून आज इथं आली. आम्ही काय डोंगर नद्या बघायला आलो नाही तर गाड्या कशा चालत्यात, कुत्रे कसे फिरतात, मांजरं कसे फिरतात हे बघायला नाही आलो. महाराष्ट्रातलं चौऱ्याहत्तर वर्षानंतर या देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर इथल्या भटकेमुक्तांची काय अवस्था आहे. आज बी हजारोचे मोर्चा रेशन कार्ड जाती दाखल्यासाठी आणि मतदार यादीसाठी आयोजित केले जातात. हे राज्यकर्ते काय करतात? इथल्या मुख्यमंत्र्यांना मी प्रश्न विचारलाय की लाडक्या बहिणीचं तू मोठा एवढा ढोल वाजवतो आणि इथल्या पारध्याच्या, भिलाच्या, टकाऱ्याच्या, कायकाड्याच्या, डवरी वसाच्या, सातोल्याच्या इथल्या ज्या बेचाळीस जाती आहेत भटक्यातल्या, या जातीतलं बाईचं नाव रेशन कार्ड मध्ये नाही, या बाईचं नाव मतदार यादीमध्ये नाही, या बाईचं नाव इथल्या कुठल्याही शासकीय योजना लागणाऱ्या कागदपत्रात नाहीये. तर यांना या ठिकाणी लाडकी बहीण योजना मिळणार का? तर नाही मिळणार. इतकं वास्तव आहे, इथली परिस्थिती आहे. कार्यकर्त्याला अजून एक विनंती आहे माझी की आपल्याला जातीच्या धर्माच्या नावावरती आपली पिळवणूक केली जाती. कालची गोष्ट काय तुम्हाला सांगतो या ठिकाणची. काल आम्ही वाशिमला होतो. कार्यकर्त्यांनी नेत्यांनी सगळी गोष्ट काळजीपूर्वक ऐकावी. आमचा मोर्चा निघाला, मोर्चा कलेक्टर ऑफिस मध्ये आला. आल्यानंतर आमच्या सोबत त्या पांढऱ्या कपड्यावाले माणसं नाहीत, लय हायफाय माणसं नाहीत, सगळे मळकटलेले काय कटलेले, सगळे बारा भटके वेगवेगळ्या जातीचे वेगवेगळे भाषा बोलणारे, कुणाचा डोक्यावर पदर आहे, कुणाच्या कमराला पदर आहे, कुणाची पॅन्ट फाटली, कुणाचा शर्ट फाटलाय. पोलिसांनी बघितलं आम्हाला, मोर्चा कुणाचा तर भटक्याचा. सुरुवात केली की तुला पहिल्याच गेटून सांगायला त्यांनी, ए पाच जणांना जायचं, बाकीच्या परत परत जायचं. एकदा झालं, पुढं गेलो. कार्यकर्ते ऐका, पाच जण होते, अगोदर अडवलं, बाहेर निघा म्हणले. अपमान झाला, राग आला, सहन नाही झाला. कारण ह्या देशासाठी हा तिरंगा झेंडा फडकवत होते, त्यासाठी आम्ही स्वतःच्या जीवाचं बलिदान केलंय. रक्त सांडलं ह्या ठिकाणी. कलेक्टर आमचा कर्मचारी आहे, तो कामगार आहे, आम्ही नोकरीत ठेवलेला आहे. साहेब पहिल्या वेळेस गेटमध्ये हाकलून दिलं, सहन केलं. एक पोलीस दुसऱ्या वेळेस गेटमध्ये गेलो, मुमताज साहेब आम्ही वर चढलो, परत ती सुरुवात, खाली जा, बाहेर निघा, सहन झालं नाही.
मी विचारलं, पाच जणांनीच का जायचा असा नियम आहे का? हा कायदा आहे का? आक्रमक झालो, आक्रमक आक्रमक झालो आणि सांगितलं आम्हाला निवेदन द्यायचं नाहीये. कलेक्टरने आतून बेल वाजवली, आक्रमक झाल्यानंतर बेल वाजवली आणि पंधरा लोक आतमध्ये गेला आणि निवेदन दिलं. अरे मागून तर भीक मिळत रे राजा सोन्या, बारा पिढ्या गेल्या रे भीक मागण्यामध्ये, मुद्रा करण्यामध्ये बारा पिढ्या गेल्या, पुढे पुढे करण्यात बारा पिढ्या गेल्या, कुणी काहीतरी देईल त्याच्यात बारा पिढ्या गेल्या. या देशामध्ये मागून भीक मिळत आणि ते भीक इटल्याला असतंय, नाचलेलं असतंय. मागून अधिकार मिळतो, भांडून अधिकार मिळतो आणि त्या महापुरुषांनी सांगितलेलं आहे आणि ते आपल्याला पाहिजे, आपल्याला भीक नाही पाहिजे. हे संवाद यात्रा हे माणुसकीचं नातं सांगते. ही संवाद यात्रा चौऱ्याहत्तर वर्षानंतर ह्या देशाच्या राज्यकर्त्याने आम्हाला काय दिलं ह्याचा हिशोब विचारण्यासाठी ही यात्रा निघालेली आहे. ही यात्रा कुणाच्या दाढ्या कुरळण्यासाठी निघाली नाहीये, ही यात्रा कुणाला घोड्यावर बसवण्यासाठी निघाली नाहीये. ही यात्रा भारतीय संविधानाने दिलेला जो अधिकार आहे त्या अधिकाराची चौकशी करण्यासाठी निघाली. आमच्या सुनील भाऊने गाणं म्हणलं, बिर्ला बाटा वाटा आणि आमचा वाटा कुठं आहे? आम्ही वाटा विचारण्यासाठी निघालो. चौऱ्याहत्तर वर्षानंतर ह्या देशातल्या संपत्तीचा वाटा, चौऱ्याहत्तर वर्षानंतर आम्हाला राहायला घर नाहीये, ह्या देशात इंचभर जमीन आमच्या नावावर नाहीये. आजही आमच्या रेशन कार्डसाठी, जातीच्या दाखल्यासाठी माणसं तडफड करताय, मार खाताय, दिवस दिवस उपोषणाला बसताय. इथल्या राज्यकर्त्यांना माझा सवाल आहे, आम्ही काय गुन्हा केला एवढा? आमच्यावर तर गुन्हेगारीचा शिक्का मारला. आम्ही काय कोंबडे चोरले, कावळे चोरले, कंस चोरले? सर, आम्ही या देशासाठी लढलो, हे तिरंग्यासाठी लढलो. ज्यांनी गद्दारी केली ते मालक झाले आणि आम्ही गुन्हेगार झालो. त्याचा हिशोब विचारण्यासाठी आम्ही या ठिकाणी निघालो. अकोला शहरामध्ये आलो, अडीच हजार किलोमीटर प्रवास केला. महाराष्ट्रामध्ये खळबळ चालू झाली, प्रत्येक पक्षामध्ये चर्चा चालू झाली आहे की संवाद यात्रा काय करणार. आम्ही ठरवलंय आणि आजपर्यंत अकोला जिल्ह्याच्या सगळ्या राजकीय पुढाऱ्यांना ठिकाणी जाहीरपणे सांगतो, संवाद यात्रा हिशोब विचारण्यासाठी आहे, संवाद यात्रा न्यायासाठी आहे, संवाद यात्रा हिच्या राजसत्तेमध्ये अधिकार पाहिजे, संवाद यात्रा आम्हाला वाटा पाहिजे, आम्ही माणसं हे ठणकावून सांगण्यासाठी ही संवाद यात्रा अकोला शहरामध्ये आले. एवढीच भूमिका मांडतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद.